नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या सव्वीस एप्रिलच्या भागामध्ये एक अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि आता तो ट्विस्ट बघितल्यानंतर मात्र आता तुम्हाला जे काही ईश्वरी आणि अर्णव हे वेगळे होतात आणि त्यांना जोडून ठेवणारा, एकत्र आणणारा जो काही मोक्याचा क्षण आलेला आहे, जी व्यक्ती आलेली आहे ती म्हणजे आता ईश्वरीची आई. ईश्वरीची आई मात्र अगदी अर्णवला सुद्धा एका आईचं प्रेम देते आणि ईश्वरीला प्रत्येक ठिकाणी ती तिची चूक समजावून अर्णव सर कसे चांगले आहेत हे दाखवण्याचा कसा प्रयत्न करते हे मात्र आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तेव्हा मित्रांनो आत्तापर्यंत आपण असं बघितलं होतं की अर्णवने मात्र आता ह्या पोलिसांच्या तावडीतून सोडून आता सुप्रियाला घरी आणलेले असते. तेव्हा आता सुप्रियाच्या मनात आता अर्णवविषयी एक चांगली भावना निर्माण होते आणि आता एक असं प्रेम त्यांच्यामध्ये एक आई आणि मुलाचं तयार होतं. कारण आता जेव्हा अर्णव हा घरी जायला निघलेला असतो तेव्हा आता सुप्रिया म्हणत असते की हे बघा अर्णव सर, तुम्ही मला इतक्या मोठ्या संकटातून वाचवले, मग त्या बदल्यात मी तुम्हाला काहीतरी एक खास गोड वस्तू द्यायला नको का? आणि हे बघा आमचे जे काही इंदोरला दुकान आहे तर त्या दुकानावरील ही छान अशी स्वादिष्ट मिठाई आहे, जाताना ती घरी घेऊन जा. तेव्हा आता अर्णव म्हणतो की नको आहो, याची काय गरज होती, एक आई जर असती तर मग मी तिला संकटातून वाचवणंही माझं कर्तव्यच असते. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की हे बघा अहो, तुम ही मिठाई मी तुम्हाला तुमच्यासाठी नाही देत, परंतु तुमच्या आईसाठी मी ही मिठाई तुम्हाला देते. कारण जर तुमच्या आईने तुमच्यावर इतके छान असे संस्कार केले असते आणि त्यामुळेच तुम्हाला इतके छान दुसऱ्यांना मदत करणं, दुसऱ्यांना समजावून घेणं हे सगळं काही आईने संस्कार दिले असेल म्हणूनच तुम्हाला इतके छान संस्कार देणाऱ्या आईला माझ्याकडून ही एक छोटीशी भेट. तेव्हा आता अर्णव म्हणतो की म्हणतो की खरंच आता मी काय सांगू, कारण अर्णवला इतकं वाईट वाटलेलं असतं, कारण त्याला कधी तो हर्ट न झालेला आहे, इतका हर्ट मात्र आता तो झालेला असतो, कारण त्याला त्याच्या आईची सतत आठवण येते, परंतु इतकी आठवण मात्र त्याने आत्तापर्यंत कधी अशी काढलेली नव्हती, म्हणून तो इतका इमोशनल झालेला असतो. तेव्हा आता आजी घरी आल्यानंतर आता आजी आणि अविनाश मामा ती मिठाई खातात, त्यांना आता ती मिठाईची चव बघून इतकं छान वाटतं. आणि अर्णवसुद्धा आता एका आईसाठी त्याला सात्विकाची इतकी आठवण त्या मिठाईमुळे आणि त्या ईश्वरीच्या आईला भेटण्यामुळे आली मात्र हे बघून आता आजी आणि अविनाश मामा यांना खरंच खूप छान वाटतं, कारण आपल्या सात्विकाची जोड अशी कोणीतरी आलेली आहे आणि ती म्हणजे ईश्वरीची आई आणि सात्विकाचंच दुसरं असं जे काही प्रतिबिंब आहे तर ते ईश्वरीच्या आईत आहे असे मात्र आता आजीने ओळखलेले असते. तेव्हा आता अर्णव सारखा तोच विचार करत असतो. अर्णव म्हणतो की खरंच सा आर ईश्वरीची आई किती चांगली आहे, ती आपला किती विचार करते. आणि आता अर्णव विचार करत असतो की खरंच ईश्वरीसुद्धा चांगली आहे, ती फक्त आपल्या तोंडावर हे सर्व दाखवते, परंतु खरंच ईश्वरीच्या आईने मात्र आता आपल्यासाठी जे जे काही केलं आणि ईश्वरीसुद्धा त्यांच्या मनावर त्यांच्या तोंडावर आपलं किती कौतुक करते. ती कितीही आपला आपल्या तोंडावर रागराग करत असेल, परंतु तिने खरंच आता आपलं किती म्हणजे हे आहे तर आता अर्णव सरांचं कौतुक मात्र आईच्या तोंडावर केलेलं आहे. हे आईने आज चक्क जेव्हा सांगितले तेव्हा मात्र आता खरंच अर्णवला खूप आनंद होतो, कारण ईश्वरीच्या मनात आपल्याविषयी किती प्रेमाची भावना आहे आणि ईश्वरी फक्त तोंडावर जरी तिने दाखवले नाही तरीसुद्धा तिच्या मनामध्ये इतकं प्रेम आहे असं जेव्हा आता ती दाखवते तेव्हा मात्र आता अर्णवला खूप आनंद होतो. अर्णवला आता खरंच ईश्वरीच्या आईमुळे ईश्वरीचं प्रेम समजतं, ईश्वरीच्या भावना समजतात. म्हणून मात्र आता अर्णव सारखा विचार करत असतो. तर आजीला वाटते की खरंच कोणीतरी असं खास आहे आणि खरंच अर्णव सर इतके चांगले आहेत आणि ईश्वरीसुद्धा आता आपल्या आईंना त्यांनी किती मोलाची मदत केली. आईला जर संकटातून ते जर वेळेवर सोडवायला तेथे गेले नसते आणि तर आपल्या आईची आज पोलीस स्टेशनला जाण्यासाठी सुद्धा तिला जावं लागलं असतं आणि यात सगळी आपलीच चूक आहे. ईश्वरीला सुद्धा तिची चूक समजते. तेव्हा आता आजी म्हणते की हे बघ अर्णव, तू एक काम कर, आता त्यांनी इतक्या प्रेमाने आपल्याला ही मिठाई पाठवले, अरे खरंच, आणि त्या ईश्वरीच्या आईला सुद्धा तू आपल्या घरी घेऊन ये आणि हे बघ आज मी तुला जे काही ईश्वरीच्या आईला द्यायला गिफ्ट देते ना तर ते गिफ्ट घेऊन तूच त्यांच्या घरी जा. अर्णव म्हणतो की अगं आजी मी का जाऊ, तुम्हाला असं का म्हणतेस? आजी म्हणते की हो अरे खरंच सात्विका जेव्हा होती तेव्हा खरंच तिच्यात इतके छान गुण होतात आणि तुम्हाला ईश्वरीच्या आईबद्दल जे काही सांगितले ना ते बघून खरंच खूप आनंद झाला, कारण आपल्या सात्विकाचे जे काही गुण आहे तर ते ईश्वरीच्या आईमध्ये अगदी तसेच संस्कार आहेत, तसेच आता ईश्वरीची आईसुद्धा आहे असं मला वाटते. आणि खरंच मला त्या व्यक्तीला एकदा भेटायचं आहे, काही झालं तरी मला ईश्वरीच्या आईला भेटायचं आहे, पण त्या अगोदर ही मिठाई घेऊन तू त्यांच्या घरी जा. म्हणजे आय आता जी मिठाई आता हिने दिलेली असते तर त्या बदल्यातसुद्धा आजीने आता ईश्वरीच्या आईसाठी खास काहीतरी आता असा पदार्थ पाठवलेला असतो. तेव्हा मात्र आता अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे आजी, तू म्हणते तर मी जाते. म्हणून आता अर्णव हा आजीचं ऐकून तिकडे जायला निघतो. तेव्हा मात्र आता आजी म्हणत असते की काही झालं तरी मात्र आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांना शेवटी आता ईश्वरीची आईच एकत्र आणून ठेव सोडणार आहे. त्यानंतर मात्र आता ईश्वरीच्या आईला तर खरंच अर्णव सरांचं खूप कौतुक असतं. अर्णव सर इतके चांगले असून सुद्धा ईश्वरीने का जॉब सोडला असेल, ईश्वरीचा जॉब सोडण्याचं कारण काय असेल? तेव्हा मात्र आता अर्णव सर परत केव्हा घरी येतील याचीच आता ईश्वरीची आई वाटच बघून असते. खरंच अर्णव सर चांगले आहेत आणि असाच कोणीतरी जोडीदार आपल्या ईश्वरीला मिळाला तर खरंच खूप चांगलं होईल असं आता सुप्रिया विचार करते. त्यानंतर आता सुप्रिया जे काही ईश्वरीच्या आईवडिलांचं लॉकेट आहे तर ते लॉकेट परत तिच्या गळ्यात घालते. कारण आता ईश्वरी सर्व काही आता आईला सांगते की हे बघ, हे लॉकेट अर्णव सरांकडे होतं. जे काही त्या दोघांमध्ये घडलेला प्रकार आहे ते सर्व सुप्रियाला सांगितल्यानंतर सुप्रिया म्हणते की हे बघ, आता इतक्या मानाचं हे जे तुझ्या आईवडिलांनी तुझ्यासाठी दिलेले लॉकेट आहे तर ते घर तुझ्या गळ्यामध्ये घाल. तर आता ईश्वरी ते लॉकेट घालते. त्यानंतर आता अर्णव तर इकडे मिठाई घेऊन येणार असतो, परंतु वल्लभरीने फोन करून लावण्याला सांगितलेलं असतं की हे बघ, अर्णव आता ईश्वरीच्या घरी काहीतरी त्या ओल्ड लेडीने दिलेलं आहे आणि ते घेऊन ते आता तिकडे जाणार आहे. तेव्हा आता लावण्याचा खूप जळफळाट होतो. लावण्य म्हणते की आता ह्या ईश्वरीला मी म्हणजे ऑफिसमधून तर बाहेर काढले, पण तरीसुद्धा ही ईश्वरी अर्णवच्या काही म्हणजे ज ती दूर जात नाही. त्यासाठी आता मला ईश्वरीच्या घरी अर्णवचं जाणं हे बंद करावं लागेल. मी काही झाले तरी अर्णवला ईश्वरीच्या घरी जाऊन देणार नाही असं मात्र आता लावण्य ठरवते. परंतु आता लावण्याचा जो काही प्लॅन आहे तो मात्र आता ईश्वरी हाणून पाडणार असते आणि अर्णवसुद्धा, कारण अर्णव आता योग्य वेळ येऊन आता तिकडे जाऊन पोहोचलेला सुद्धा असतो. तेव्हा आता ईश्वरीच्या आईला खूप आनंद होतो की अर्णव सर आपल्या घरी आले. तेव्हा आता ईश्वरीच्या आईने मस्त इडली सांबार चटणी वगैरे अगदी छान तिच्या हाताने बनवलेलं असतं. तेव्हा आता अर्णव तेथे येतो. अर्णव म्हणतो की हे बघा, तुम्हाला आजीने हे जे काही भेट दिलेली आहे ते देण्यासाठीच काकू मी येथे आलो होतो. तेव्हा आता ईश्वरीची आई म्हणते की खरंच अर्णव सर, त्या दिवशी मला माहिती नव्हते की तुमची आई नाही, मला माफ करा, मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं. तेव्हा आता अर्णव म्हणतो की नाही काकू, तसं प्लीज काही वाईट वाटून घेऊ नका, कारण मला आईची सतत आठवण येते आणि आईची आठवण आल्यामुळे मी तुमच्याकडे जेव्हा बघतोय तेव्हा मला माझ्या आईची आठवण येते. तर आजीनेही तुमच्यासाठी एक छान असं गिफ्ट दिलेलं आहे, ते गिफ्ट घेऊन मी आज इकडे आलो होतो. तेव्हा आता लगेच आ, आ, ईश्वरीची आई म्हणते की अर्णव सर, अहो याची काय गरज होती. आणि आता लगेच अर्णव सरांना ती म्हणत असते की चला, सुप्रिया म्हणते की आता मी तुमच्यासाठी खास असे इडली सांबार चटणी वगैरे बनवलेले आहे, तुम्हाला आवडत असेल ना अर्णव सर, आज तुम्ही मात्र हा नाश्ता करूनच जा. तेव्हा आता ईशू म्हणते की आई अगं कशाला, परंतु आता ईश्वरीची आई ऐकायला तयार नसते आणि शेवटी अर्णव तयार होतो. तर आता अर्णव आणि ईश्वरीच्या आई या सुप्रियांच्या छान छान गप्पा रंगलेल्या असतात. नर्मदा आणि ईश्वरी या सगळ्याजणी जेवायला बसतात. तर तेव्हा अर्णवसुद्धा तेथे बसलेला असतो. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणत असते की हे बघा अर्णव सर, इडली कधीही सांबाराबरोबरच खायची असते, परंतु आता अर्णवला इडली आणि सांबर म्हणजे ऐवजी इडली चटणी फार आवडत असते आणि दोघांचं जे काही त त आणि ममाचं भांडण आहे शेवटी मित्रांनो ते तेथे डायनिंग टेबलवर सुद्धा सुरू होते. ईश्वरीच्या आईला हे बघून अगदी हसायला येत असतं आणि नम्रताला सुद्धा. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ, मला ना इडली आणि चटणी चटणी फार आवडते आणि हे जे काही त्यांचं दोघांचं बेस्ट कॉम्बिनेशन आहे ना तेच मला फार आवडतं.
तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की नाही, ईश्वरी तर खूप हट्टी असते. ईश्वरी म्हणते की नाही सर, अहो इडली सांबर खूप छान लागतं, तेच बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नाही इडली सांबर, तर अर्णव म्हणतो की नाही इडली चटणी. म्हणत असते की नाही इडली सांबर. तेव्हा आता ह्या दोघांचं जे काही आहे तर ते आता सुप्रिया ऐकते आणि सुप्रिया जोरात आता चमचा ताटावर आदळते आणि तेव्हा आता ईश्वरी आणि अर्णव दोघेही शांत बसतात. आता मात्र आता ईश्वरीची आई असते तर ती अर्णव सरांची बाजू घेते, म्हणून ईश्वरीला राग येतो. आता सुप्रिया म्हणत असते की अगं ईश्वरी, इडली चटणी अगं चवीला ईश्वरी छानच लागते, ते चुकीचं नाही बोलत. तेव्हा हे बोलणं ऐकून ईश्वरी म्हणते की आई अगं तू तर माझी आई आहे. सुप्रिया म्हणणार तोच लगेच आता अर्णव म्हणतो की त्यांनी माझी बाजू घेतली तर घेऊन देना, खरंच कितीतरी दिवसातून मला आई माझ्या पाठीशी ठाम उभी राहिल्यासारखे मला वाटते. तेव्हा मात्र सुप्रिया अगदी एका मुलासारखा हात आता अर्णवच्या खांद्यावर ठेवते. अर्णवला इतकं छान फिलिंग्स त्याला वाटत असतं, कारण इतका दिवसापासून त्याला आईची जी काही उणीव आहे ती आज मात्र ईश्वरीच्या आईने ती भरून काढलेली असते. आता अर्णव आणि सुप्रिया या दोघांचं इतकं छान मायलेकासारखं नातं जुळतं आणि अर्णव आता सुप्रियाच्या म्हणजे सुप्रियाला भेटून तो इतका खुश असतो, एका आईला भेटण्यासारखं त्याला वाटत असतं. त्याला आपल्या सात्विका आईचं जे काही रूप आहे तर ते सुप्रियामध्ये दिसत असते. म्हणून तो खरंच ईश्वरीला सुद्धा आता समजवण्याचा खूप प्रयत्न करतो की खरंच तुझी जरी आई असली तरी माझी बाजू घेऊन दे ना ईश्वरी, कारण कितीतरी दिवसातून मला आज माझ्या आईची इतका स्पर्श जाणवला, इतका मायेचं ओ प्रेम मला मिळाले आणि ते तुझ्या आईच्या रूपातून मला मिळाले. तेव्हा आता इतका खुश असतो, जेव्हापासून तो सुप्रियाला भेटला तेव्हापासून त्याच्या जीवनामध्ये एक वेगळाच आईचा प्रेमाचा आनंद मिळालेला असतो. आणि आता ईश्वरीसुद्धा अर्णव सर खरंच किती भावूक आहे, दुसऱ्यांचं मन समजून घेणारे, अगदी दुसऱ्यांना कायम मदत करणारे. आपण ज्या अर्णव सरांना इतकं चुकीचं समजत होतो ते अर्णव सर इतके चांगले आहेत. आज मात्र ईश्वरीच्या आईमुळे ईश्वरीला हे सर्व काही अर्णव सरांचं प्रेम मनातील समजलेलं असतं. त्यांच्या मनातील जी काही आईविषयीची भावना आहे ती सगळी आज आपल्या आईच्या रूपाने ती बाहेर आलेली असते. तेव्हा ईश्वरी अर्णवचं ते जे काही दुःख आहे ते बघून तिच्या डोळ्यातसुद्धा पाणी येते. ती सारखी आता अर्णव सरांकडे बघते आणि अर्णव सरांना सॉरीसुद्धा म्हणते. तेव्हा मित्रांनो, आता सुप्रियामुळे अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या नात्याला एक घट्ट असे बांधून ठेवणारे वीण आता सुप्रियामुळे मिळालेली असते. आणि जे कितीही अर्णव आणि ईश्वरी वेगळे होण्याचा प्रयत्न करत असतात तर त्याच वेळेस आता सुप्रिया येऊन मात्र यांचं नातं अगदी त्यांनी घट्ट निर्माण केलेलं असतं, ते पण एका मायाच्या अगदी प्रेमाने. तेव्हा मात्र आता ईश्वरी आणि अर्णव हे दोघंही एकमेकांना इतकं एकमेकांशी भांडतात, एकमेकांशी हे करतात, पण तरीसुद्धा सुप्रियामुळे आज ते एकत्र आलेले असतात. जे दूर जात नाही तर केवळ एक काहीतरी असं नातं आहे तर ते त्यांना अगदी जवळ आणण्याचा प्रयत्न करत असते. आणि आज मात्र आता अर्णवला एका ईश्वरीसुद्धा भेटलेली असते आणि तिच्या आईचं प्रेम आपल्या सात्विका आईच्या प्रेमासारखं भेटलेलं असतं, म्हणून तो खूप खुश असतो. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.